एक आवर्जून सांगा वाटतं मित्रांनो, ऐका बरं का. तुम्ही नेहमी बघता स्वीटी आल्यानंतर कधी पण मोठ्या मामाकडे येते, माझ्याकडे येते. चार दिवस झालं स्वीटी इथं राहून गेली, पण मला माहीत सुद्धा नाही की बाबा ती आलेली. म्हणजे कुठे राहिली माहिती आहे का? वरच्या घरी पांडुपशी. मग ती का आली नाही खाली ह्याचं मला बऱ्याच वेळा प्रश्न मनात निर्माण झाला. मग कधी कधी असं वाटलं की बाबा मध्ये ताई मला केक चारत होती, मी हात झिंजडला, त्याच्या रागामुळं ती आली नाही वाटतंय, नाही तर येते ना प्रत्येक वेळेने.
येतात की.
मग का आली नाही माहिती कसं माहिती आहे का? ज्या वेळेला एखाद्या माणसाचं तुम्हाला सांगतो दिवस बेकार येतात त्या टायमिंगला समजायलाच ती समधी साथ सोडतात. हे असं काम झालंय. असू द्या, त्याचं काय नाही, पण लेकरांना तरी नका तुम्ही सांगू की बाबा राजकारण नका शिकू यातलं फॅमिलीतलं. कमी कमी स्वीटीने या पाहिजे होतं इकडं, अशी माझी इच्छा होती.
पडचे
प्रियंकाला मी विचारलं स्वीटी कधी आले ग? ते म्हणले स्वीटी आलेली चार दिवस झाले की. ज्या दिवशी स्वीटी दाजी वरल्या घरी येतील त्या टायमिंगला अर्धा तास तिथं बसतील, एक तास लगेच ती इकडं पहिले येते ती माझ्याकडे प्रियंकाकडे, त्यांना दम निघत नाही. ह्या वेळेने त्या स्वीटीने चार दिवस दम कसा काढला
चार दिवस नाही, दोन दिवस होत्या, दोन दिवस.
भाचीने. पहिल्या दिवशी परत दोन दिवस शूटिंगला, तिसऱ्या दिवशी गेली ती.
नाही, मध्ये एक दिवस, तिसऱ्या दिवशी, हां चौथ्या दिवशी गेले.
मग इतके दिवस मग तिला दिसलं नाही का? राधू दिसली नाही का? प्रियंका दिसली नाही का? म्हणजे बघा ना, वाईट दिवस फिरलं की समधी पाठ फिरवतात. मग ही कोणाची सांगण्यावर आली नाही क नेहमी येते. हा
सांगलं का?
तर ह्या पाठीमागं मी तर सरळ म्हणतो
आधीच गप केली होती कशी तरी तिला.
आई बापाचाच हात मानायचा, मग काय येतं. आईची शिकवण आहे ना, आईने सांगाय पाहिजे बाया मोठ्या मामाकडे गेलती का, प्रियंकाकडे गेलती का, पोरांकडे गेलते का? आता कशाला दिसतात मोठ्या मामा, कशाला दिसतात प्रियंका, कशाला दिसते? काहीच नाही दिसत. नाही येऊ दे बघा, ते नाही आले म्हणून काय कुठल्या घरातली वस्तू कमी झाली नाही किंवा काय वाढलं नाही किंवा कुठं पत्र्याचं सोनं झालं नाही, हाय तसे आहेत समजे. फक्त एक आशा लागते की बाबा आली भाची, यायला पाहिजे होतं इकडं, मामा मामी करत, कधी आली काय कशासाठी आलती, सॉंग होतं गाण्याचं वाटतं त्यासाठी आलते, कशाला आलते?
शूटिंगच होतं गाण्याचं.
येतं की परत लगेच आई बापा कशाला जाताय त्यांच्या परत.
हा
परतच्या बारीने आल्यावर येतानच की. मी केलता की फोन त्यांना, तर म्हणलं मामी लय उशीर झाला असं, आम्ही जाणार आहे.
ह्याच्या अगोदर उशीर नाही का तिला झाला कधी?
झालतं की.
हा मग आली तीच ना सकाळ संध्याकाळ. आता बरं लांब पण नाही तिकडं म्हणाय, खाली आहे इथंच राहते ना जवळ. नाही आली ती ताईचं चुकतंय ना, ताईचं काम होतं, पोरीचा कॉल रोज होतो का म्हणलं ती केक झिंजाडला हात त्याचा राग तिने तुम्हाला सांगतो समध्यांवर धरलाय, माझ्यावर तर धरलाच आहे पण माझ्या बायको पोरांवर धरलाच आहे. आणि पोरीला सुद्धा सांगून ठेवलं की बाबा तिकडं खाली जाऊ फिरू नको, म्हणून तर ती पोरगी आली नाही ना इकडं. असू द्या बाबा, असू द्या, यूट्यूब फॅमिलीला तरी कळाव की बाबा काय चालू आहे काय नाही, कशी दुनिया आहे, कसं जग आहे.
नका येऊ द्या, राहू द्या. दरबारीने आल्यावर येतातच परत म्हणते ना, आणखीन काय पण बोलायला लागलं तर.
तुमच्या पण घरात तुमच्या पण घरात हेच चालू आहे, बघितलं कसं असतंय.
काय लग्न बिग्न नाही झालं नाही यायला का रुसायला फसायला. लग्न झाल्यावर ठीक असतंय बोलवणं.
अरे पण पोरगी आली मग इकडे येतीच की, कसं काय आली नाही? चार तीन चार दिवस राहिली इथं, पण कधी तिने फोन केला नाही खाली किंवा आली सुद्धा नाही. ह्याच्यावरून विचार कर, पाठीमागं नक्की राजकारण काहीतरी घडतंय का त्या
त्यांना नसून यायचं, नका येऊ दे, राहू दे ना. आपलं काय चुकून द्यायचं ना.
का त्या पांड्याने ताईने ठरवलं काय,
मी फोन केला होता ना, बोलवलं होतं ना मी, नाही आलं मग काय करायचं?
ताय तू पण त्याला लय आता फोन करू नको, मी पण करत नाही आणि पोरीला जाऊन देत नाही आणि काय नाही.
कधी म्हणलं?
होऊ शकतंय असं. काय होतंय रात्रीत नोटा बदलत्यात आणि ह्याला काय लागतंय वेळ बदलायला, विचार बदलाय किती वेळ लागते. मग तू काय तिची बाजू घेते लगेच?
आधीच तर मला म्हणतात.
लगा तुझ्या सुखासाठी मी म्हणतोय ती आले ना, माझं काय नाही ग, मला कोणी केवढ्याचं म्हणून नाही विचारू दे, मला थोडाही फरक पडत नाही. पण विषय काय होतो, मला माझ्या लेकरा बाळांचं माझ्या बायकोचं विचार करतो म्हणून तू वाईट वाटतं.
त्यांचं मम्मी पप्पा असतात तर आले असतात त्यांच्या घरी,
हा त्याचं वाईट वाटतं.
आवर्जून आले असतात.
काय म्हणशील तू की बाबा माझं माझी मला शिक्षा द्या, मी खंबीर आहे कायमचं श्वास आहे, नका बोलू माझ्या संग. पण त्याची शिक्षा त्याचं दुःख माझ्या लेकरा बाळांना नको म्हणतोय मी, किंवा बायकोला नको.
नाही येऊ दे, तसं काही ही नाही की बाबा, पण त्यांनी माझ्या मनात कुठली गोष्ट राहत नाही, जी आहे ती मी बोलून दाखवतो. आली नाही आली नाही, आली असती तर मी म्हणलं असतं बाबा बघितल्या तुम्ही व्हिडिओमध्ये प्रियंकाच्या बघितल्या कधी? नाही. माझ्या बघितल्या शूटी नाही. तिकडल्या व्हिडिओमध्ये रोज बघत होता की गाण्या शूट फिट फिरत होती, पिक्चरला गेलती, पण तिला इकडं वेळ भेटला नाही. जाऊ दे आता, काय आहे माहिती का, समजा राजकारण तुम्हाला कळतं, मला पण कळतंय, ओळखून घेतलंय, तेव्हा काय जास्त बोलून मजा नाही. पण तुला पण सांगतो, कोणाचा कॉल आला तरच बोलायचं, उचलायचं, नाही तर जास्त काय कोणाला तू कॉल स्वतःहून करू नको, स्वतःची इज्जत घालून घेऊ नको गाड्या.
मी फोनच केला नाही त्या आठवड्यात, कोणालाच केलं नाही.
हां, तुला कॉल करू वाटलं तर मला सांग, तुम्ही त्या चौकात जाऊ, मी इकडनं कॉल करते, आपण दोघं बोलत बसतो रातभर गप्पा हाणू.
नाही पूजाला नाही कोणाला. बरे तसलं काय
मला कर कॉल, मी जातो तिकडं, नाही तर इकडं हॉलमध्ये बसतो, तू बेडरूममध्ये जा, बेडरूममध्ये जा, मला विचार कसं आहे तुम्ही, मी म्हणतो बरं आहे, जेवला का, काय केलंय भाजी, असं मला विचार, लेकरं बरे आहेत का.
मला कुठं टाइम आहे कोणाला करा. ती मोबाईलच घेतलं म्हणजे देत नाहीत दुर्गा.
मग परत हीच लेकरं मी चार पलीकडे लावतो बेडरूममध्ये, मी इकडनं विचारतो लेकरं बरे आहेत का, बरं आहे का तुझं,
गप बसा राहू द्या. ती लागली रडाय तिकडं बघा.
असं करू. काय ह्या पोरीला तर काय होतं काय
हाताने भांडणाला आला ना आता.
समजा अंगावर माझ्या तिने कुठं सांडलाय,
तिला बळच गप केली होती, कशाचं चॉकलेट आणलं
कुठनं आणलंय ती, काय काय टाकले त्यात,
कुठं आहे शेंगदाण्याचं.
समजा अंगावर सांडते माझ्या.
म्हणलं चपाती बर खाईन तर चपाती खाईना.
बटणं पण रिमोटचे खाऊन टाकले तिने, बघितल्या का? तो
आदळलं वरण त्याचं.
आदळ नाही खाती, अशी तोडू तोडू काढते.
चारी रिमोट घेऊन आदळली कपाटावर.
हे काय दुसरा पण रिमोट, ह्याचं पण तुम्हाला सांगतो चाटलाय. ते पोरगी वय तवा.
एक वाजत आली.
चला ओमला जातो आणाय आणायला आता शाळेत. राधू माझी आली. राधू माव आली नाही ना इकडं?
माव नाही वहिनी. <laughs> माव कुठनं आली?
शिट्या माव
नाही.
ती गेलती की वहिनी वहिनी करत तिकडं आत्यांसंग गेली.
बोललं का तुला कोण तिकडं बोललं का?
काकी फक्त आणि काका.
कोणच बोलत नाही ना?
काकी आणि काका बोलतात की.
बोलतात का?
गेल्या गेल्या काकी आणि काका माझ्या इकडे आले.
हो. तू सहल कधी जाणार आहे?
आमचे चार तारखेला जानेवारी.
हं? चार तारखेला.
हम्म.
होय. आणि ते डान्स कधी गॅदरिंग?
शनिवारी.
होय. त्या तोंडाला क्रीम लाव ग, जाते आणलेली नवीन क्रीम लाव.
टायम हा लावते. कशाने होतंय काय माहित.
बरं असं चला, मी आता ओमला आणायला चाललोय. जे मनात आलं की बाबा सुट्टीबद्दल ताईचं काम होतं सांगणं की खाली जाऊन ये, मामाला राग येईन काय होईल गेली तर, पण जाऊ द्या, शिजू द्या तुमचं राजकारण, काय त्या डोकं लावण्यात मजा नाही.
आता आता ताय आता व्हिडिओ टाकतो तिकडनं हात कसं तरी केलं होतं
काय काय नाही बघा, जास्त काय बोललो नाही, साधं सिंपल बोललो मी.
काय तू तशीच करतीय, धडती ठेवत नाही, खात नाही, देत नाही, उगा सांड लपाट करतीय.
नो. नो.